विजय बापू शिवतारे. आमदार संजय जगताप.
झेंडे साहेब.
विजय बापू शिवतारे. संजय जगताप.
संभाजी झेंडे साहेब.
काय नाही, जर पुरंदरचे पाण्याचा प्रश्न असेल, या विमानतळाचा प्रश्न असेल, ब- बाजारपेठ मार्केटचा असेल, मोठे मोठे जे आहेत पुरंदरचे असतील, हवेलीचे जर कामे करायचे असतील तर विजयबापू शिवतारे हेच आमदार झाले पाहिजेत. हां,
त्यामुळे तुम्हाला वाटतं की तुमच्या मनातील आमदार
विजयबापू शिवतारे निवडून आले पाहिजेत चांगल्या भरघोस मताने.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much. आज आपण भिवडी गावच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि शंभर टक्के याच्यावर नागरिक, सजग नागरिक काय निर्णय घेतात ते पाहूया. या ठिकाणी आपल्याबरोबर नागरिक आहेत. काका नमस्कार. पुरंदर हवेलीची निवडणूक होणार आहे, काय वाटतं तुम्हाला पुरंदर हवेलीचा आमदार कोण व्हावा? तुमच्या मनातील आमदार कोण?
आता आमच्या मनात ते ते बापू, पण आता कोण होईल ते काय सांगतात.
बापू आहेत, पण कोण होते सांगता येत नाही, पण लढाई मोठी आहे.
हा, मोठी लढाई.
संभाजी झेंडे आहेत, विजय शिवतारे आहे, संजय जगताप आहेत.
चांगले आहे सगळे, पण आता काय बापू आहे म्हणा.
ओके ओके, धन्यवाद, thank you.
हा रक्कम खेचून आणणारा माणूस आहे आणि खेचून काही कमिशन न घेता रस्त्याची कामं, कुठलीही कामं चाललेली आहेत आणि त्याच्या काळात झालेली कामं ही अत्यंत चांगल्या प्रकारे झालेली आहेत, दर्जेदार झालेली आहेत. बाकीची कामं अशी दर्जेदार होत नाही. आत्ता गेले की उद्या सपाट अशी कामं होतात. ह्याची दिलेली कामं ही वर्षानुवर्ष टिकणारी आहेत. तरी माझ्या मनाने बापूंना निवडून द्यावं.
तुमच्या भिवडीसाठी विविध रो- रोड वगैरे आणले किंवा बाकीचे काय? हां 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 काम करणारा माणूस आहे, हुशार आहे. ओके, धन्यवाद, thank you very much. Purandar हवेलीची विधानसभेची निवडणूक होणार आहे, काय वाटतं तुम्हाला पुरंदर हवेलीचा विकास करणारा आमदार कोण?
बापू.
बापू, नियमाने बापू येणारच, हसून येणार.
यायलाच पाहिजे. मग काय, कधी येणार.
बर बर ठीक ठीक, ओके, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार तुमच्या मनातील तुमच्या मनातील की जो पुरंदर हवेलीचा विकास करेल?
माझ्या मनातील आमदार तसं पाहिलं तर तिघं बी चांगलेच आहे, पण आता विकास करणारा आमदार पाहिजे ना जरा.
हा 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 हा
तर आमचा म्हणजे पुरंदर भाग हा सगळा दुष्काळी आणि दुष्काळी भागात खरं तर सगळ्यात पहिली पाण्याची सोय असावी.
हा हा
आम्हाला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, उन्हाळ्यात प्यायला पाणी नाही. तर आम्हाला जो आमदार पाणी आणेल तोच आम्हाला प्रिय आमदार.
गुंतवणुकीचं पाणी आणेल तो आमदार तुम्हाला पाहिजे.
हा पाहिजे.
आपल्या पुरंदरला सुजलाम सुफलाम करेल, शेतकऱ्यांचं चांगलं करेल असा आमदार पाहिजे.
तो कोणता का असाना तसा आमदार पाहिजे. ते तसा आमदार असला म्हणजे काय, शेतीला पाणी मिळालं शेतकऱ्याची भरभराट होईल आणि शेती शेतकरी सुधारेल.
हा अच्छा अच्छा
शेतकरी झाला चार पैसे येतील.
ओके.
म्हणजे.
त्या बाजूने आमदार कसा असावा पाणी आणणारा.
मला दिग्गज उमेदवार आहे, त्यामुळे तुम्हाला वाटतं की का- कोण करेल ते तुम्ही गुलदस्त्यामध्ये ठेवले. हो, ओके, धन्यवाद, thank you very much. चला, या ठिकाणी आपल्या बरोबर आहे तर नमस्कार.
नमस्कार.
अं, पुरंदर हवेलीची विधानसभेची निवडणूक होणार आहे. अं, आता दिग्गज उमेदवार या रिंगणामध्ये आहेत. काय वाटतं तुम्हाला की ही लढाई फार मोठी आहे? स्वराज्याची लढाई पुरंदर मधनं लढली गेली, परंतु ह्या इलेक्शनमध्ये पाठीमागच्या इलेक्शनचा काळ आणि आत्ताच्या इलेक्शनचा काळ एक अं, फार मोठा फरक आहे. आणि ही अं, जी लढाई चालली, ह्या लढाईमध्ये कोण जिंकेल आणि तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण?
आता पुरंदरचं म्हणजे लोकांचा सगळा गुंजवणीच्या पाण्याच्या प्रश्नावर लोक, शेतकरी, सगळा समाज अवलंबून आहे.
हा हा
तरी आता दुसरं तिसरं एक नेतृत्व अभ्यासू आहे, कर्तृत्वाने चांगलं कलेक्टरच्या लेवलचं आहे, परंतु रिमोट कंट्रोल त्यांचा सगळा पवारांच्या हातात नाही.
हा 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 हा
पवारांनी आजपर्यंत पन्नास वर्ष झाली पाण्याबाबतीत पुरंदर विषय काय त्यांच्या डोक्यातच नाही, काय नाही.
हा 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 हा
जशी महिला गरोदर, एखादी माता गरोदर असते ते लहान मुलाचं पाय ऑटोमॅटिक पोटाकच वळते, तसं या पवारांचं कायम म्हणणं बारामती पुरंदरला काय आहे?
हा हा ओके ओके हा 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 हा
पुरंदरला असा डॅशिंगवाला स्वकर्तृत्वान आमदार पाहिजे ना.
हो हो
तो स्वकर्तृत्वान आमदार म्हणजे सध्या बापूचच ते कर्तृत्व दिसून येत आहे. बापू आला तरच या सगळ्या गोष्टी मार्ग लागतील असं माझं म्हणणं आहे.
हा हा त्यामुळे तुम्हाला वाटतं की पुरंदरचा आमदार ओके, धन्यवाद.
बापूच व्हावे.
आता आपल्या बरोबर बाबा आहेत, ज्येष्ठ बाबा. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय वाटतं, पुरंदरचा आमदार कोण व्हावा तुमच्या मनातील, की जो पुरंदर हवेलीचा विकास करेल?
आता पुरंदरचा विकास करायचा म्हणलं तर मागच्या पाचशे वर्षी बापू होते या तालुक्यात.
हा हा
बापूंनी चांगला विकास केलेला आहे.
हा हा
हे आता आत्ताचा चालू आमदार संजय जगताप यांनी काय केलेलं नाही.
हा भिवडी गावासाठी काय योजना आणलेल्या आहे किंवा?
भिवडी नाही, तालुक्यात काय नाही ते.
बर बर
तसं बापूंनी लय कामं केलेली आहेत मागच्या.
चांगलं विजन असणार नेतृत्व.
हो, आणि गुंजवणीचं पाणी आणायचा शब्द पण बापूंनी दिलेला आहे.
ओके. हा हा
विमानतळाचा शब्द दिलेला आहे.
हा हा
त्यामुळं हिंदू प्रजा सगळी बापूच्या मागे.
ओके, धन्यवाद. तुमचं नाव काय?
अर्जुन बिनसरे.
अच्छा, काका नमस्कार. नमस्कार काका. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातील आमदार कोण?
आता ह्यांनी सांगितलं तेच
बोल बोल बोल. तुम्हाला काय वाटतं?
बापूचं नेतृत्व म्हणजे तुम्हाला सांगतो, पहिल्यापासून माणसं गुंतवणुकीचं पाणी आणि शेतकऱ्यांना समाधान देण्यासाठी त्यांचं नेतृत्व चांगलं.
हा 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 ओके ओके त्यामुळे तुम्हाला वाटतं की पुरंदर?
बापूच बापू.
ओके, धन्यवाद दादा. उमेदवार वाटतो की जो पुरंदर हवेलीचा विकास करेल?
बापू आमचा विकास हा बापूच.
बाप्पू.
ओके, मग तुम्हाला वाटतं की विजय बापू शिवतारे
आलेच पाहिजे, कारण त्यांचे स्वप्न काही अधुरी ठेवली आहे लोकांनी. मागच्या वेळेस अधुरी ठेवलेली आहे, ती पूर्ण करणार, त्यासाठी ते बापूच आले पाहिजे.
हो,
आमचा पूर्ण विश्वास बी येणार.
ओके, धन्यवाद, thank you very much. नमस्कार, काय नाव तुमचं?
पाहुणे.
पाहुणे, बरं असू द्या, मतदान करताना काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार पुरंदरचा? विजय बापू शिवतारे, संजय जगताप आहेत, संभाजीराव झेंडे आहेत, तीन दिग्गज उमेदवार आहेत.
शिवतारे बापू.
अच्छा, ओके, धन्यवाद, thank you very much.
हा एक टोटल तीन उमेदवार आहेत रेसमध्ये, पण यामध्ये सर्वात कामाचा माणूस असेल तर तो विजय शिवतारे.
ओके.
आणि विजय शिवतारे शिवाय तुम्ही ही कामं करू शकत नाही, कारण केंद्रात ज्याचं सरकार आहे त्याचं खालीचं सरकार लागलं आणि आमदार तोच असला तर ऑटोमॅटिकली जास्तीचा निधी बापूंच्या पाठीमागच्या दहा वर्षाच्या काळात सुद्धा जास्तीचा निधी आलेला आहे.
हां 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 हां
आणि आत्ता सुद्धा बापू आमदार झाले तर आमच्या गावाचाच विषय घ्या ना, आमच्या वांडेकर वस्ती जिंदूरके वस्ती दोन कोटी एक्क्याण्णव लाखाचा रस्ता आहे.
हां
देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या गावाला कोटीचा निधी हा कधीच नव्हता, अगदी प्रामाणिकपणे.
हां
वती बिनथडे वस्ती जाणारा पावणे दोन कोटीचा रस्ता आहे. देश स्वतंत्र झाल्यास कधीच आमच्या गावाला कोटी ह्या शब्द निधीच नव्हता.
बर
इतके उत्कृष्ट आमदार आहे बापू. राज्यमंत्रीच्या काळात साहजिकच आहे की आपल्याला ज्या टायमाला शासनाचं पाठबळ मिळतं त्या टायमाला आपल्याला जास्तीचा निधी आण खिचून आणण्याचा, आणि मुख्यमंत्री साहेबांचे चांगले मित्र आहेत आणि फडणवीस साहेब जे आहेत त्यांचे सुद्धा चांगले मित्र आहेत बाप्पू.
हां हां
शंभर टक्के लोकांनी जागरूक राहावा आणि विजय बाप्पू शिवतारे यांनाच निवडून द्यावा. आणि जर नाही निवडून दिलं तर आता पाठीमागच्या काळात आपण पाहिलंय
हां हां
टोटली निष्क्रिय आमदार, काहीच काम नाही, काहीच काम नाही, तो काहीच काम नाही.
बर, तुमच्या केलं असतं ना संजय जगतापांनी काहीतरी काम?
लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे. आता महाविकास आघाडीचे एक्झिट पोलला दाखवतंय सगळं की महा महायुतीचं सरकार येणार आहे, आणि महायुतीचं सरकार जर वर आलं तर खाली विजय बाप्पू शिवतारेंनाच निवडून द्यायला पाहिजे.
हां,
केंद्रात मोदी साहेबांचं सरकार आहे, अख्ख्या जगात नाव ज्या माणसाने आपलं वाढवलं ते असे मोदी साहेब, त्यांनाच निवडून दिलं. त्यांच्या विचाराचा खाली काळापर्यंत आमदार जर निवडून दिला तर उत्कृष्ट काम होऊ शकते.
ओके, धन्यवाद, thank you very much. नमस्ते. पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार, तुम्हाला काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं? शिवतारे बापू. शिवतारे बापू. ओके, धन्यवाद, thank you very much. या ठिकाणी आपल्याबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत. काका नमस्कार, बरे आहे का तब्येत? किती वय आहे? पंच्याहत्तर. आम्ही जाईल का पंच्याहत्तर पर्यंत जाईल? पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, काय वाटतं कोण आमदार व्हावं? शिवतारे बापू.
त्या कामाचा माणूस विकास करणार, काळजी घ्या तब्येतीची. ओके, धन्यवाद. लढली होती, आता ही बी लढाई मोठी आहे. तुम्हाला काय वाटतं, या लढाईमध्ये कोण जिंकेल आणि कोणाची हवा आहे?
आहे ना, आहे. आता सध्या चालले बापूंचंच जरा जास्त हे वाटते.
अच्छा, विजय बापू शिवतारेंची हवा आहे.
हो हो.
तुमच्या भिवडी गावासाठी काही योजना त्यांनी आणल्यात, काय सुधारणा?
भरपूर भरपूर योजना आणलेल्या आहेत भिवडी गावासाठी.
अच्छा
त्यांचं नाव विचारा.
हो.
अच्छा, तुम्हाला वाटतं की त्यामुळं बापू परत यावं?
श- शंभर शंभर टक्के शंभर.
गुंतवणूक कितीला आहे तू?
पाचवी.
कुठे तुला आहे? कुठे तुला आहे?
आठवीला, सातवीला,
तुम्हाला मतदानाचा हक्क नाही तरी मतदानाचा हक्क वयाच्या अठराव्या वर्षी प्राप्त होतो आणि त्यानंतर तुम्ही मतदान करू शकताय. परंतु तुमच्या हातामध्ये काय माहिती आहे का? पुरंदरचा विकास करणारा माणूस, आपल्या घरापुढचा रस्ता, लाईट, वीज, ड्रेनेज लाईन कोण काम करते? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही बघता, ऐकता, लोकांच्या मध्ये जाता, काय वाटतं तुम्हाला की पुरंदरचा आमदार कोण व्हावा? हो, विजय बापू शिवतारे, संजय जगताप, संभाजीराव झेंडे, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावा?
विजय बापू शिवतारे.
कारण
ते काम करतात ना.
काय काम करतात?
आता ते- त्यांनी हा रस्ता पण केलाय.
रस्ते, रस्ता केला. तू काय, तू तुला काय वाटतं
हा, मंजूर झालाय.
कोण व्हायला पाहिजे?
कोण व्हायला पाहिजे?
शिवतारे बापू.
ए आज तू का रे?
विजय बापू शिवतारे. कारण गुंजवणीचं पाणी आल्याशिवाय आपल्या शेतकऱ्यांना
पर्याय नाही.
पर्याय नाहीये.
गुंजवणीचं पाणी तुला बी कळतं? गुंजवणीचं पाणी किती टीएमसी पाणी आहे?
हा मग
दोन, तीन, चार, पाच, दोन टीएमसी.
दोन
अच्छा, तुला काय रे वाटतं?
शिवतारे बापू येतात.
का रे?
हा, एवढं काम केले त्यांनी आख्या गावात.
वय गावामध्ये काय काय काम केलं?
हा आख रस्त, गुंजवणीचं पाणी आणलंय.
आणले ना?
अण्णा
बरं, तुमच्या गावाला पाण्याचा प्रॉब्लेम
आता आमदार झाले येणारच ना गुंजवणीचं पाणी.
येणार?
हा, मग.
अरे बाप, एवढा कॉन्फिडन्स तुला.
हा मग.
बापू म्हणजे लय भारी.
हा, आमदारच होणार बापू.
कुणाची हवा मग? कुणाची हवा?
शिवतारे बापूंची.
अरे वा वा, तुझं नाव रे? अरे कितीला आहे तू? अकरावीला. म्हणजे अजून तुला तीन वर्षांनी मतदानाचा हक्क मिळणार. तू वोटिंग करणार, पुढच्या इलेक्शनला तू दाबून शिक्का मारणार. कुणावर मारणार? शिवतारे बापू का?
कारण पुरंदरचा विकास करणार आहेत त्यामुळे.
हा, पुरंदरचा विकास करणार. बाबा, तुला बी कळतंय. अकरावीला म्हणजे तू नक्की सतरा वर्षाचा आहे, तुला समजतंय सर्व काय आहे ते. तुमच्या गावामध्ये काय काय केले बापूने?
आता रोड नाही केलंय अजून, आता गुंजवणीचं पाणी आणलं.
अगं बाबा, आणि इमान इमान आले आपल्या तालुक्यामध्ये, असली इमाने फिरायला लागले हवेतले, कसं वाटतं?
एक नंबर.
अरे लय भारी. एक तुला काय वाटतं मग? कोण वाटतं?
शिवतारे बापू.
ओके, धन्यवाद. म्हणजे थोडक्यात लहान मुलांना सुद्धा बोलतात की त्यांना एवढं समजत नाही, परंतु भविष्याची चिंता किंवा भविष्याचं विजन काय असू शकते या छोट्या छोट्या बालकांनी सांगितले. बघूया काय होतं ते. धन्यवाद.
विजय बापू शिवतारे. आमदार संजय जगताप.
झेंडे साहेब.
विजय बापू शिवतारे. संजय जगताप.
संभाजी झेंडे साहेब.